दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
सर्वात आधी मी तुमचं कौतुक करीन. मला वाटतं तुमची मेहरबान आणि सोन्या ही गाडी मला वाटतं बोनिवलीच्या मैदानामध्ये विरोधात झाली होती, पण आज तुम्ही पैऱ्यात पळालं, यालाच म्हणतात मुंबई बिंजोरचा खेळ. काय बोलाल, आजचं नियोजन कसं काय घडून आलं?
आजचा नियोजनचा खेळ म्हणजे खेळ हा असाच झाला पाहिजे बिनजोडचा, त्याच्यामुळे ईर्ष्या काय प्राप्त होत नाही कुणाच्या बैलगाडीच्या मालकाच्या मनात सुद्धा आणि प्रेक्षकांच्या मनात सुद्धा. आज विरुद्ध शर्यत आणि उद्या पायरा केल्यानंतर खेळ हा चांगलाच होणार आहे आणि बिन भांडणं करता होणार आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन झालं नाही आणि आवडीचा खेळ आणि सुखाचा खेळ चालू आहे सध्या.
मेहरबानचं जितकं नाव आहे ना मुंबई बिंजोरला, तितकंच नाव सोन्याचं सुद्धा आहे. गाडी जुलून कशी आली, काय बोलाल?
जुलून याचं कारण म्हणजे असं काय, तो त्यांनी गाडी मारलेली आमची मेहरबानची, पण तरी पण आम्ही त्यांच्याकडून बैल मागला तर ते आम्हाला नाही नाही बोलले. का त्यांचा थोडा बैल मागच्या अड्ड्यापासून बैल आजारी होता, जेणेकरून म्हणजे पिसारा मैदानापासून, तर त्याच्यामुळं ते काय बोलले आम्हाला का आमचा बैल जर रेडी होत असेल तर आम्ही तुम्हाला नाही बोलणार नाही, पहिल्या मैदानाला आम्ही नक्कीच बैल देऊ. आणि त्यांचा त्याही शब्द पाळलेला आहे आणि त्यांनी लगेच आम्हाला जसा बैल क्लिअर झाला तर स्वतःहून त्यांनी मला फोन केला का दादा बैल आपला क्लिअर झाला आहे, जर पलवाची गाडी असेल तर आपण नक्की बोलू. तर मी त्यांना बोललो का नाही आपल्याला पलवाची आहे, मी त्याच्यामुळं पैरा काय केला नाही आणि तो योग लगेच जुनं आला ना, आपली गाडी परवाची जण ठरली का गाडी पलवाची म्हणून, तर आणि आज गाडी पलवली आपण.
आणि मैदान पण घरचं म्हणजे ओल्याचं आहे, पहिलाच या सीझनचा मैदान आणि एक चांगली म्हणजे तुमची गावात म्हणजे गावचीच गाडी पळाली असं बोलून झाले. दोन्ही पनवेलची बैला होती.
दोन्ही पनवेलची बैलं होती, आम्हाला अभिमान आहे पनवेलचा बैल असल्यामुळं आणि पनवेलकरांना सुद्धा असेल का ही गाडी पनवेलची गाडी पळाली म्हणून. आणि गावचा मैदान म्हणजे शेटच्या दीपक शेटच्या गावच्या शेजारचं पण मैदान आहे आणि आमच्या पण गावच्या शेजारचं मैदान आहे, त्याच्यामुळं इथं पळणं आणि इथं विजय प्राप्ती करणं आम्हाला खूप गरजेचं होता आणि ते विजय प्राप्त झालेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे आज.
मागे एक मी पिसाराच्या मैदानामध्ये आपले दीपक शेठ यांची मुलाखत घेतलेली. आम्ही जो म्हणजे विश्वास ठेवला ना, बोलतो कान्हा शेठ, ज्ञानू ठाकूर, कुठेतरी त्या विश्वासाला साध्य उतरतात ते, काय बोलाल?
त्यांनी जो आमचा विश्वास ठेवला हे आमचे भाग्य असतील, कारण की जेणेकरून कोणी जरी आपला बैल विकत घेऊ किंवा करार घेऊ दे, जोही मालक असेल तो त्याची स्वतःची मनमना पूर्ण करतो, पण तो एकमेव असा माणूस आहे का आम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा आणि कुठल्याही प्रकारचा दबाव किंवा आमच्यावर कुठल्याही कारणात सुद्धा कधी टाकत नाही, ना आम्हाला पैशाचा विचारत नाही, कधी कुठला बैल पायरा केला म्हणून विचारत, तुम्ही कराल ती पूर्व दिशा हे सांगूनच तो सध्या आम्हाला पुढाकार दिलाय आणि त्यांनी आमच्यावर एवढा विश्वास ठेवला आहे का आम्ही जो निर्णय घेतला त्याला 100% योगदान देण्याचं काम तो करतोय. म्हणजे शेटला आम्ही कधी विसरू शकत नाही, एक प्रकारे आम्हाला त्यांनी आम्हाला छोट्या भावासारखाच मान दिलेला आहे आणि तो मान सुद्धा आम्ही त्यांचं नाव राखून ठेवू हे प्रयत्न 100% करू.
मुंबई बिंजोरला ना कुठेतरी आपले कान्हा शेठ पाटील आणि ज्ञानू ठाकूर असले की कुठेतरी एक चांगलं नियोजन दिसतोय आणि तो प्रत्येक मैदानामध्ये दिसतो.
राहू जरा काय मग.
कुठेतरी मला वाटतं एक का दोनच अपयश आले तुमच्या पदरी या सीझनला, पण बाकी अपयश नाही येताना यशच मिळवता, काय बोलाल?
यश आणि अपयशची चर्चा केली तर ही लांबच ठेवतो आम्ही, कारण की मैदान आहे आणि खेळ आहे. खेळामध्ये यश आणि अपयश हे ठरलेलंच आहे, कोणी जिंकणार आणि कोण हारणारच आहे, त्याशिवाय काही समजत नाही. पण कुठेतरी आम्हाला नशिबाची साथसुद्धा लागते आणि आमच्या निर्णयाला आम्ही निर्णय करतो, जे की नियोजन करतो तिकडे बैल आमचे मान ठेवतात किंवा आमची इज्जत ठेवतात आणि ते जिंकतात. यात आमची चर्चा होत चाललेली आहे पुढं. त्याच्यामुळे बैलांनाच आम्ही पहिला प्राधान्य देऊ का ते आम्ही जे नियोजन करतो किंवा आम्ही जो त्यांच्यावर विश्वास दाखवतो ते विश्वासाला खरे पार पाडतात. राहू दे काय
जो आज ओल्याचं मैदान झाला इथं उलट्या दिशेने आज मैदान घेतला गेला, काय बोलाल?
उलटे दिशेने मैदान घेतला गेला आहे, पण 100% मान्यता झाली तर सरळ हा मैदान खूप चांगला होता आणि थोडी आवराला जागा कमी आहे. त्याच्यामुळे ओवले ग्रामस्थांना मी विनंती करेन का जेणेकरून पहिल्यासारखा मैदान केला तर खूप गाड्या होतील आणि आज गाईच्या गाड्या आज न शर्यती करता परत गेलेल्या आहेत का तर त्यांच्या बैलांना इजा होऊ नये म्हणून. तर खरंच आहे ही शक्यतो त्यांची मानसिकता चांगलीच आहे बैलगाडा मालकांची, का तुम्ही ओवले ग्रामस्थांना का समजावून सांगा आणि चांगलं असं नियोजन करा. आज कुठेतरी ढासळलेला दिसतंय मला, पण मग एवढा पण नाही असा ढासळला, त्याही 100% योगदान केलेलं आहे ओलवाले. पण त्यांना प्रयत्न करून विनंती करून सांगेन का मैदान हा सरळ दिशेनेच ठेवा.
म्हणजे तुम्ही एक गाडा मालक असताना हा तुमचा मेसेज असेल.
हा गाडा मालक असताना हा माझा मेसेज असेल, कारण की त्यांचा विषय असा आहे का मोठ्या गाडीला जर आवराला पुरं, कारण की आज आमची गाडीसुद्धा बैलांच्या मॅकेवरनं गेलेली आहे. आज आमच्या बैलाचा पाय मॅकेला लागता लागता वाजलेला आहे. आज सोन्याने पण धिंगाणा घातलेला तिथं, पण तिथं बरीचशी बैलं होती आणि बऱ्याचशा बैलांच्या मॅका तिथं होत्या. कुठेतरी बैलांना इजा होण्याची शक्यता भरपूर जास्त आहे. तर मी त्यांना विनंती 100% करेन एक गाडा मालक म्हणून का तुम्ही जो सरळ मैदान आहे तोच ठेवा आणि त्यात बैलांना पण चांगला आहे आणि प्रेक्षकांना पण सुद्धा चांगला आहे.
मला वाटतं सोन्या आणि मेहरबान गाडी छान पळाली. मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये ही गाडी पळताना लोकांना पाहायला आवडेल.
100% गाडी पाहायला आवडेल, कारण की ही जर गाडी धुवून आल्यानंतर शर्यती पण मला तर वाटते डावी साईडच्या आणि उजवी साईडच्या चांगल्या होतील आणि बिंदोर शर्यतीला जर मोठा योगदान असेल आणि मोठ्या गाडीचा शर्यत असेल तर प्रेक्षकांची इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि जे कोण केला आहे, जो फॉर्म येत आहे तो प्रेक्षकांच्या इच्छामुळेच येते. प्रेक्षक खुश होतात तरच बैला पुढे जातात. त्याच्या आणि तुमच्यासारखे यूट्यूबर जे आहेत ते आम्हाला शिखरावर नेऊन ठेवतात. हे आम्हाला तुमचं धन्यवाद मानायला लागेल का तुम्ही पण आम्हाला जे मानदान देता आणि जे तुम्ही आमच्यासाठी करता, आज खरं तर झालं तर खरा अभिमान आभार तुमचा मानायला लागेल का तर तुमच्या माध्यमातून आम्ही आज महाराष्ट्रभर चर्चा आमची झालेली आहे.
बरोबर आहे. मेहरबान जेव्हा मैदानामध्ये येतो ना, समालोचक राहुल भोईर शॉटगन मेहरबान असं का बोलतोय, काय बोलाल?
माहिती नाही, त्याच्याच मनाने राहुलने नाव ठेवलेलं आहे, कारण की त्याची उंची असेल किंवा दिसायला तो छोटा आहे आणि म्हणजे वयाने पण छोटा आहे आणि त्या स्पीड जसा आहे तशी शॉटगनची गोली बंदुकीतून निघून जाते तसाच स्पीडच्या माध्यमातून तो निघून जाते.
आणि त्याच कारणामुळे जर राहुलने नाव ठेवला असं पडलेलं आहे आणि राहुलला आम्ही बारसा करायला नक्की 100% बोलवणार आहेत.
नक्कीच. आणि आता काही आपल्या मुंबईला खूप मोठी मैदानं येतात, मला वाटतं आपला मेहरबान तीन फेऱ्याची मैदानं करून आलेला आहे, गुलाल पण घेतलेला आहे. काय आपल्या मुंबईमध्ये पलताना दिसेल का मेहरबान?
मुंबईमध्ये 100% पलताना दिसेल, कारण की मेहरबान यंदा पावसाळी पण आपण 3 फेऱ्यामध्ये बरेचसे मैदानाला राहिलेला पण आहे, फायनल पण केलेलं आहे, नंबरसुद्धा केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही काय इथं मुंबईचा आणि अभिमानाचा आहे, पहिल्यांदा मुंबईमध्ये मैदान होते 3 फेऱ्याचा, जल्लोषातच जाऊ आणि खूप जोशातच मजा करू. 3 फेऱ्याचा जो हार आणि गुलाल कधी नंतरचा बघू, पण मैदान हा पहिल्यांदा होणार आहे मुंबईमध्ये, याचा खूप आम्ही जल्लोष करणार आहेत.
नंतरचा मुंबईला. आपले दीपक शेठ पाटील शेवटला काय बोलाल त्यांच्याविषयी?
दीपक शेठ पाटील याच्याबद्दल आमच्या शब्द नाही, कारण की ते आम्हाला खूप मान देतात आणि आमच्यासाठी काही करायला तयार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जो आमच्या विश्वास दाखवला आहे तो उलटी त्यांना हे करायला लागेल का त्यांनी आमच्यासाठी खूप मानाने विश्वास दाखवला. कोणी मालक कुठल्याही पोरांवर एवढा विश्वास ठेवत नाही का तुम्ही जे कराल ते आणि तुम्ही कराल ते ते बघायला सुद्धा येत नाही. कुठला पायरा आहे, तुम्ही कसं झुकता गाडी, तुम्ही कसं पाणी करता, हे काही ना टेन्शन नाही. त्यांचा एकच विषय, शर्यती करा, हरव जिंको या नंतरचा विषय.
चालेल, धन्यवाद आणि असाच गुलाल घेत राहा.
धन्यवाद दादा.